आता एक धक्कादायक घटना पिंपरीमध्ये घडलेली आहे, त्याची बातमी पाहूयात. प्रियकरानं प्रेयसीची हत्या केलेली आहे. ज्या चाकूनं प्रेयसीच्या वाढदिवसाचा केक कापला त्या चाकूनं तिची हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. हत्या केल्यानंतर आरोपी प्रियकर कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला. Mary Telugu असं हत्या झालेल्या प्रेयसीचं नाव असून Dilawar Singh असं आरोपी प्रियकराचं नाव आहे. या घटनेचा अधिकचा तपास आता पोलिसांच्या मार्फत सुरू करण्यात आलाय. प्रेयसीच्या वाढदिवसाचा केक कापला आणि त्यानंतर तिची हत्या करण्यात आली. सूरज कसबे आपल्यासोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. सूरज, नेमकं काय घडलंय Pimpri Chinchwadमध्ये?
ऋतुजा, काल दुपारच्या सुमारास ही घटना उघडकीस आली आहे. Mary Telugu असे या मृत तरुणीचे नाव आहे. 26 वर्षे ही तरुणी आहे. तिचा जो प्रियकर आहे Dilawar Singh, याला तिच्यावरती संशय होता. 10 तारखेला तिचा त्याने वाढदिवस देखील साजरा केला होता. 11 ऑक्टोबरला पुन्हा हे दोघे एकत्र आले होते. सोबत त्यांनी काही हत्यारं सुद्धा आणली होती. चाकू आणि ब्लेडने वार करून त्याची तिने निर्घृणपणे हत्या केली. धक्कादायक बाब म्हणजे त्याने तिची हत्या केल्यानंतर स्वतः तो कोंढवा पोलीस ठाण्यामध्ये हजर राहिला व मी माझ्या प्रेयसीची हत्या केल्याचे सुद्धा त्यांनी कबूल केले. या संपूर्ण प्रकारानंतर कोंढवा पोलिसांनी वाकड पोलिसांना याबाबत माहिती दिली. त्यानंतर वाकड पोलिसांनी घटनास्थळी जाऊन या महिलेचा मृतदेह ताब्यात केले, तिचे शवविच्छेदन केले. या तरुणीचे इतर मुलासोबत प्रेमसंबंध असल्याची त्याला कुजबूज लागली होती आणि त्यातूनच त्यांनी हे कृत्य केले असल्याची कबुली सुद्धा त्यांनी पोलिसांना दिली. त्यामुळे एकूणच काही या संपूर्ण घटनेनंतर वाकड परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. ऋतुजा.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.